संकल्पवेद बहुउद्देशीय संस्था अंतर्गत कार्यरत महिला शाखा संकल्पसखी परिवारातर्फे संकल्पसखीच्या संस्थापिका अध्यक्षा सौ पूनम अमोल पाटील गोमासे गेली तीन वर्षे सखींच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम, स्पर्धा आयोजित करीत असतात. सखींच्या कार्याचा गौरव करण्यासाठी दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी संकल्पसखी परिवारातर्फे जागतिक महिला दिनानिमित्त सखी सन्मान सोहळा व स्नेहमिलन सोहळा तसेच सखींसाठी हळदी कुंकू समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माननीय आमदार सुलभाताई खोडके या उपस्थित होत्या. संकल्पसखी परिवार हे संकल्प सखींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हक्काचे व्यासपीठ आहे. संकल्प सखींच्या संस्थापिका अध्यक्षा सौ पूनम अमोल पाटील गोमासे यांनी संकल्पसखी हे लावलेले छोटेसे रोप हळूहळू वटवृक्षात रूपांतरित होत आहे. या परिवाराच्या विस्तारासाठी ज्या सखींनी उत्कृष्ट संघटन केले व हा परिवार यशस्वी विस्तारण्यास सहकार्य केले, त्या सखींचा या जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित सखी सन्मान सोहळा, स्नेहमिलन तसेच हळदी कुंकू समारंभामध्ये कार्यक्रमाला लाभलेल्या अध्यक्षा माननीय आमदार सुलभाताई खोडके व संस्थेच्या अध्यक्षा सौ पूनम अमोल पाटील गोमासे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक संकल्पसखी परिवाराच्या अध्यक्षा सौ पूनम अमोल पाटील गोमासे यांनी केले, तर अध्यक्षीय भाषणात माननीय आमदार सुलभाताई खोडके यांनी संकल्पसखी परिवाराच्या कार्याचा गौरव करीत उद्योग क्षेत्रात सखींनी अधिक यश मिळवावे असे प्रतिपादन केले. सूत्रसंचालन सौ स्वाती गेडे यांनी तर आभार प्रदर्शन शालू लिंगे यांनी केले. या सन्मान सोहळ्यामध्ये मान्यवरांच्या हस्ते नारायणी पैठणीचे श्री मनीष कुलकर्णी सर, सोनरूपमचे गोपालपुरी, चाकोते फोटो स्टुडिओचे श्री उदयजी चाकोते, संस्कार साडीचे गिरीशजी खत्री, ॲरोमॅटिक किचनचे अभिजित बारबुदे यांना सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच उल्लेखनीय कामगिरीसाठी मोहिनी ब्युटी पार्लरच्या संचालिका सौ स्वाती गेडे, यशस्वी उद्योजिका व खेळाडू संकल्पसखी स्नेहा सावरकर यांनाही स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर संकल्पसखी प्रतिनिधी सौ वर्षा कांबळे, सौ पायल भोयर, सौ शालू लिंगे, सौ रेश्मा गुडदे, सौ दर्शना हिवसे, सौ उज्ज्वला घोंगडे, सौ प्रिया इंगोले, सौ रोशनी प्रजापती, सौ वैशाली अरोकार, बरखा बोज्जे, सौ उषा वऱ्हेकर, सौ रोशनी शेवतकर यांनाही त्यांच्या उत्कृष्ट कार्यासाठी कार्यक्रमाला लाभलेल्या अध्यक्षा माननीय आमदार सुलभाताई खोडके व संस्थेच्या अध्यक्षा सौ पूनम अमोल पाटील गोमासे यांच्या हस्ते सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले.
या कार्यक्रमाची सुरुवात स्नेहा सावरकर यांनी सादर केलेल्या गणेश वंदनेने झाली. त्यानंतर स्नेहा सावरकर यांनी गणेश वंदना सादर केली, तर शिल्पा वाट, वर्षा कांबळे, स्नेहा शेंडे, विशाखा सोमकुवर, लीना मेश्राम, लता झुरे, वर्षा कांबळे यांनी बहारदार नृत्य सादर करीत कार्यक्रमामध्ये रंगत आणली. संकल्पसखी परिवारातर्फे सौ पूनम अमोल पाटील गोमासे यांनी जागतिक महिला दिनानिमित्त सर्व सखींना कुंडी भेट देत त्यातून एक झाड संकल्प सखीच्या नावाने घरी नक्की लावा असा संदेश दिला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संकल्पसखी परिवारातील सखी उज्ज्वला उंबरकर, संध्या डहाके, अनघा अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.